Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपंचमी 2025 सोपी पूजाविधी व महत्त्व, काय करावे व काय करू नये, तसेच ज्वारीच्या लाह्या बनवण्याची सोपी पद्धत काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये रोजच्या दिवसाचे काही ना काही महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये नागपंचमी हा सण खूप जोरात साजरा केला जातो. ह्या दिवशी नागदेवतांची व शंकर भगवान यांची पूजा अर्चा करण्याचे खूप महत्त्व आहे. नागपंचमी हा सण ह्या वर्षी 29 जुलै 2025 मंगळवार ह्या दिवशी साजरा करावयाचा आहे. देवळामध्ये नागपंचमी ह्या दिवशी नागदेवतांना जल अभिषेक करतात. त्यांना दूध व लायाचा भोग म्हणून दाखवतात. काही जण ह्या दिवशी उपवाससुद्धा करतात. असे म्हणतात की ह्या दिवशी नागदेवताची पूजा केल्यास शंकर भगवान प्रसन्न होऊन आपले सर्व कष्ट दूर करतात. वैदिक पंचांगानुसार श्रावण महिना शुक्लपक्ष पंचमी तिथी आरंभ 28 जुलै रात्री 11 वाजून 25 मिनिटे व समाप्ती 29 जुलै रात्री 12 वाजून 47 मिनिटे. नागपंचमी ह्या दिवशी शिवयोग, रवियोग, लक्ष्मीयोग ह्या शुभ संयोग आहे. तसेच ह्या दिवशी मंगळागौर व्रतसुद्धा आहे. आता आपण बघूया नागपंचमीचे महत्त्व काय आहे. हिंदू धर्मामध्ये नागपंचमी ह्या सणाचे खूप महत्त्व आहे. भगवान शंकर आपल्या गळ्यामध्ये एक आभूषण म्हणून नागाला घालतात. असे म्हणतात की नागपंचमी ह्या दिवशी नागदेवताबरोबर भगवान शंकर यांची पूजा अर्चा व रुद्र अभिषेक केल्यास आपल्या जीवनातील कालसर्पदोष नाहीसा होतो. ह्या दिवशी नागपूजा व अभिषेक करून दूध व लाह्याचा नैवेद्य दाखवल्यास पुण्य मिळते. या दिवशी आपल्या घराच्या बाहेर नागाचे चित्र बनवल्यास व नागदेवताची कृपा आपल्या सर्व कुटुंबावरती राहते. नागपंचमी ह्या दिवशी काय करावे व काय करू नये. नागपंचमी ह्या दिवशी उपवास करून नागदेवताची पूजा व अभिषेक करून फुले व्हावीत, दुधाचा नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर नागदेवताचा मंत्र जाप करावा. जर कुंडलीमध्ये राहू केतूचा त्रास होत असेल तर नागपंचमी ह्या दिवशी नागदेवतांची जरूर पूजा करावी. त्याचबरोबर शिवलिंगावरती दूध सोडताना दूध भांड्यात घ्यावे. नागपंचमी ह्या दिवशी सुई दोरा वापरणे अशुभ मानतात. तसेच ह्या दिवशी लोखंडी भांड्यात जेवण बनवू नये. नागपंचमी पूजाविधी. नागपंचमी ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजाघर स्वच्छ करून नागदेवताची प्रतिमा काढा किंवा बनवा. पाहिजे तर आपण घराच्या मुख्य दरवाजाजवळ सुद्धा नागदेवताची प्रतिमा काढू शकता.
नागदेवाचा फोटो किंवा मूर्तीच्या समोर दिवा लावावा. त्याच दिवशी शिवलिंगावर जल अभिषेक करा. मग भगवान शंकर, पार्वती व गणेश भगवान यांना नैवेद्य दाखवावा. नागपंचमी ह्या दिवशी खालील गोष्टी करू नयेत. धर्मशास्त्रानुसार नागपंचमी ह्या दिवशी सापांना नुकसान पोहोचवू नये. नागपंचमी ह्या दिवशी जिवंत सापाला दूध प्यायला देऊ नका. नागपंचमी ह्या दिवशी तवा व लोखंडी कढईमध्ये जेवण बनवू नका. नागपंचमी ह्या दिवशी जमिनीमध्ये खोदकाम करू नये. नागपंचमी ह्या दिवशी शिवलिंग व नागदेवाला तांब्याच्या भांड्यातून दूध अर्पित करू नका. नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवण्याची सोपी पद्धत आहे, ती मी व्हिडिओ त्याचा बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण बघूया नागपंचमीची पूजा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी करायची आहे ते. उद्या नागपंचमी. नागपंचमी हा महिलांचा अगदी आवडतीचा सण. आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने नागदेवाची आपण पूजा कशी करायची आहे ते आपण बघूया. पूजेची जागा स्वच्छ करून घेतलेली आहे, त्याच्यावरती चौरंग ठेवला आहे. चौरंगावरती आपण छान वस्त्र, स्वच्छ वस्त्र घालायचं आहे. त्याच्यावरती मी तांदळाच्या ह्याच्याने राशीने हे नागाची प्रतिमा काढलेली आहे, आपण बघू शकता. ज्योतीची आपण पूजा करतो दर शुक्रवारी, तो पेपर पण आहे, त्याच्यामध्ये पण नागदेवता आहे, त्याची पण आपण पूजा करायची आहे. त्याच्यानंतर हळद, कुंकू, अक्षता नागदेवांना अर्पित करायच्या आहेत. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. नैवेद्य म्हणून मी दूध ठेवलेले आहे आणि लाह्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे, माझ्या घराला सुखसमृद्धी लाभू दे आणि जर माझ्या ग्रहदोष असेल तर तो निघून जाऊ दे.